तर आज खरं तर आपण आपल्या निमगाव दावडी परिसरातील दावडीमध्ये आलो आहे आणि दावडीमध्ये आल्यानंतर तुम्ही बघत असाल की साधारणपणानं ही आमचा एक युवा सहकारी ज्यानं एच आर म्हणून त्या ठिकाणी कंपनीमध्ये काम केलं, परंतु गावाकडे जावं, शेती करावी आणि उद्योग व्यवसाय स्वतःचा उभा करावा म्हणून खऱ्या अर्थानं गाईचा एक मोठा गोठा, वीस पंचवीस गाय असलेला गोठा त्या ठिकाणी उभा केला आणि वर्ष दोन वर्षापासून प्रचंड कष्ट करून हे सगळे गुलाबमामा असतील, शरदराव असतील, नितीन भाऊ असतील, हा सगळा दिघे परिवार त्या ठिकाणी गोट्याच्या माध्यमातून चांगलं काम, नवीन व्यवसाय हा शेतीला पूरक असा गाईचा गोट्याच्या माध्यमातून दुधाचा व्यवसाय त्या ठिकाणी करतायत. परंतु दोन दिवसापूर्वी अचानकपणानं ह्या कडब्याला आणि सगळ्या गाईचा जो चारा आहे त्याला अचानकपणानं आग त्या ठिकाणी लागली आणि आग लागल्यानंतर असा प्रसंग तयार झाला की अचानकपणानं ह्या सगळ्या मुक्या प्राण्यांना, जनावरांना खऱ्या अर्थानं त्यांना कुठून चारा उपलब्ध लगेच लगेच करायचा हा प्रश्न त्या ठिकाणी तयार झाला. मला आमच्या गावातील सगळ्या प्रमुख ग्रामस्थांनी, संभाजी आबा असतील, आमचे रुपेश असतील, पाटील साहेब असतील, आमचे भाऊसाहेब होरे असतील, आमचे अनिल मामा नेटके असतील, शरदराव असतील किंवा आमचे निलेश मोहिते तिथं यांनी फोन केला की बिजू अशा अशा प्रकारचा प्रसंग घडला आहे. तात्काळपणानं माझ्या समर्थ फाउंडेशनच्या वतीनं त्यांना एक चेक दिला आहे की तात्काळ ह्या गायांसाठी जो काही चारा लागेल तो फुलना फुलाची पाकळी म्हणून त्यांना मदत करण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला. मी आज बाजार समिती सभापती आहे. ज्यावेळी भाऊ खेड तालुक्यामध्ये असा कुठे प्रसंग तयार होईल, आम्ही निर्णय घेतला आहे की त्या शेतकऱ्याला तात्काळ जाऊन त्याच्या शेतावरती बांधावरती जाऊन मदत करायची आणि त्या भूमिकेतनं आज मी ह्या ठिकाणी आलोय. मी तर बघितल्यानंतर मागच्या बाजूला बघितलं तर मुक्त गायांचा गोठा त्या ठिकाणी दिसतोय आणि अतिशय सुलभपणानं स्वप्नील आणि त्याच्या सगळ्या ह्या परिवारानं उच्च विभूषित असून देखील, मुंबईला असून देखील गावाला येऊन दोन वर्षापासून हा सगळा व्यवसाय चालू केला आणि एखाद्या तरुणानं असा व्यवसाय चालू केल्यानंतर अचानकपणे ज्यावेळेस असा काही प्रसंग तयार होतो त्यावेळी समाजानं धावून येणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणून हे आमच्या सगळ्या दावडीतील ग्रामस्थांनी मला सांगितलं की अशा अशा प्रकारचा प्रसंग त्या ठिकाणी झाला आहे. मी तात्काळपणानं माझ्या समर्थ फाउंडेशनच्या वतीनं कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती या नात्यानं भविष्यामध्ये देखील खेड तालुक्यामध्ये जेव्हा केव्हा असा कुठल्याही शेतकऱ्यावरती आघात किंवा प्रसंग निर्माण होईल त्यावेळी मदत करायची भूमिका सभापती म्हणून आमच्या बाजार समिती सगळे संचालक मंडळ भविष्यात देखील करेल. आज त्यांना आपण या ठिकाणी मदत केली आणि भविष्यात देखील तुम्हाला जी काय मदत लागेल ते करण्याचं काम आमचे सगळे बाजार समिती, बाजार समिती संचालक मंडळ, माझं समर्थ फाउंडेशन, आमचा मित्रपरिवार त्या ठिकाणी करील एवढं आश्वासन त्या ठिकाणी करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या दावडी गावातील गुलाबबाबू दिघे यांचं जो काही कडब्याची वळई होती ती साधारणतः आणि त्याच्याप्रमाणे मक्याची सुद्धा वळई होती. आता साधारण ते दोन ते तीन हजार कडबा आणि मका हे शॉर्ट सर्किट म्हणा किंवा इतर काही कारणानं ते आग लागून जळीत झालेलं आहे आणि त्यांनी नवीनच या ठिकाणी दहा ते बारा गाया, लहान मोठ्या गाया सांभाळून नवीनच एक वर्षापूर्वी त्यांनी या व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं होतं.
आग लाग गोठा गोठा.
काळानं त्यांच्या या व्यवसायावरती आघात झालेला आहे. त्यातून सावरण्यासाठी आपल्याच परिसरातील आपल्या दावडी निमगावचं वैभव Vijaysinh shinde patil आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती यांच्या समर्थ फाउंडेशनच्या वतीनं त्यांना काही रोख स्वरूपाची मदत या जे ज्यांचं जळीत झालेलं आहे ते गुलाब बाबू दिघे यांना त्यांच्या वतीनं या ठिकाणी आर्थिक मदत करून त्यांच्या या जे काही जळीतकांड झालेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं त्यांना सावरण्यासाठी योग्य ती भरीव अशी मदत त्यांच्या वतीनं या ठिकाणी करायचं आहे. त्यांचं कौतुक या परिसरातून निश्चितपणे होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
त्या दावडी गावातील एक प्रगतशील शेतकरी गुलाब मामा दिघे असतील, शरद मामा असतील, नितीन शेठ असतील, यांनी गेल्या दोन वर्षापूर्वी एक छोटासा व्यवसाय चालू केला होता. त्या व्यवसायातून आपल्या गायी आणि दुधाचा व्यवसाय चालू केला होता. तर त्यांची गेल्या दोन दिवसापूर्वी कडब्याची वळई व शेजारी असणारी मका हे काही कारणांनी त्याला आग लागली व ते सर्व जळाली. त्याबद्दल त्यांना आर्थिक मदत करण्यासाठी आपल्या दावडी लिमगावचे सुपुत्र, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हे त्यांच्या मित्रपरिवारातर्फे, समर्थ फाउंडेशनतर्फे फुलना फुलाची पाकळी त्यांना आज मदत म्हणून दिलेली आहे. त्याबद्दल मी दावडी ग्रामस्थांच्या वतीनं, दावडी व दिघे परिवाराच्या वतीनं भाऊंचं आभार व्यक्त करतो व थांबतो. धन्यवाद.